मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. सहावारीमधून ही काष्टा नऊवारी शिवले, ह्याला खूप छान रिप्लाय आला आहे, त्याबद्दल खूप खूप मनापासून आभार. कारण तुम्ही सगळे इतक्या साड्या पाठवताय, मला जसं जमते तसं मी शिवून तुम्हाला कुरिअर करत आहे. आणि साड्या आपल्या ह्या वापरलेल्या साड्या आहेत, टोटली ही सहावारीमधून शिवलेली आहे, काष्टा आहे. बरेच ह्याच्याबद्दल डाऊट होते, मेन व्हिडिओ तुम्ही चेक करा, त्याच्यात सगळ्या प्रश्नाचे उत्तर दिले की पोटाचा घेर आहे चांगला दिसेल का, किंवा सहावारीमध्ये साडी बसेल का, किंवा वेगळं कुठलं पॅटर्न बसेल का. तर हा पॅटर्न एकदम परफेक्ट असतो. थोडासा जो घोळ आहे तो जास्त ठेवते मी, म्हणजे ते असं लुक खूप छान यायला पाहिजे. तुम्हालाही माहिती आहे की पोटाचा घेर माझाही थोडासा आहे, पण तरी तुम्ही पाहू शकता कुठंही ही साडी असं व्यवस्थित दिसत नाही असं आपण बोलू शकत नाही. पण ह्या साड्या निवडताना एक तुम्ही हे करा, तुम्हाला जी आवडते, डार्क असेल फेंट असेल त्या प्रकारची साडी आणि त्याचा बॉर्डर आणि पदर, पदराचा जो भाग असतो ना तो पूर्ण भरलेला असेल ना तर खूप छान दिसते. आणि ह्या साड्या आपल्याकडे अशा असतातच, आपण बऱ्याचदा ह्या साड्या असं सहावारी वापरतो, कंटाळा आला की कपाटात ठेवतो. आपण नऊवारी खूपदा शिवून घेतो, पण दरवेळेस दहावारी साडीतून नऊवारी शिवून घेणं कधी कधी शक्य होत नाही, किंवा आपल्याकडे साडी असते त्याचा कंटाळा आलेला असतो, त्याची आपणाला नऊवारी नेसायची असते, वेळ नसतं, किंवा सहावारीमधून पिनअप करून नऊवारी खूप छान प्रकारे नेसतात आता सगळेजण, पण त्यालाही नाही, ही रेडी असते जी आपण फक्त पायजामासारखी हे करायची आणि नाडी बांधायची त्याला. कुठल्याही प्रोग्रामला घालू शकता, डान्सचा असेल किंवा घरी कुठली पूजा असेल, तुम्ही पाहू शकता कुठंही असं अनकम्फर्टेबल वाटत नाही, किंवा ह्याच्यामध्ये खूप जाड किंवा आपल्या शरीराचा जो भाग बोलतात ना असा विचित्र दिसत नाही आहे. आणि आपल्याकडे ब्लाउजेस असतात, ही मी घातलेलं ब्रॉकेटवालं जुनंच ब्लाऊज आहे ज्याला त्या पदराला परफेक्ट मॅचिंग झालं आहे. सिम्पल असा मी मेकअप केला आहे, ह्याच्यात मला वेळच नव्हता, त्यामुळं असं पूर्ण तयारी करून मला शूट करायला जमत नव्हतं, जसं आहे मी तसं दाखवलेलं आहे. तरी इतका छान रिप्लाय आला त्याबद्दल धन्यवाद. ह्याचे तुम्ही क्लासेस घेणार आहेत का? तर ह्याही साडीचे क्लासेस चालू आहेत. ज्यांना ह्या साडीचे क्लासेस करायचे तुम्ही मी दिलेल्या ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. तर जेव्हा आपण ह्या साड्या शिवतो आणि दुसऱ्यांसाठी कस्टमरांसाठी बोलतात ना की सहावारीमधून शिवून घेतलं की त्यांना एक ते वेगळं समाधान असतं की दहावारीमध्ये दरवेळेस आम्हाला इतके पैसे टाकायचे नाही आहेत, किंवा मुलींसाठी तर ही साडी होतेच. पूर्ण मी हा व्हिडिओ पूर्ण जो आहे तो मेन जो व्हिडिओ तो चेक करा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला रिप्लाय करा.